तर अ, नमस्कार मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण अ, चोराडचं मैदान अ, निमसोड पाटीवर घेतलं आहे. येथील मित्रांनो रिसोडमध्ये एक नंबर गेलेला अ, हाच बैल अ, रुबाब. तर अ, नमस्कार बारीक ड्रायव्हर, काय सांगचाला आज कशी गाडीला स्पीड लागलेली?
नमस्कार. गाडीला आज गाडी सीमेला बाहेर नव्हती, नऊ नंबर तासाव बैलनं पब्लिकनं बैल पळाला, चांगली गाडी पळाली, क्वार्टर फायनलला उतरली.
हा हा हा
पण नऊ नंबर तासानं एवढं पळायचं सुखाचं नाही, तरी दोन नंबरला गाडी आपली उतरली.
हा. काय म्हणजे जेव्हा आधी तटीचा प्रश्न येतो काय सांगचाला?
अटीतटीचा प्रश्नाचा विषय असा की म्हणजे जिथं अटीतटीचा प्रश्न आला तिथं आम्हाला बैलांना नाराज नाही केलं.
हा.
अहो, प्रत्येक मैदानात बैल गुलाला झाला.
काय बैल असे असतात अं, म्हणजे आपली पळून देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी असतात, त्याच्याबद्दल काय?
कसं आहे, काय बैल नुसती सोशल मीडियावर पळतात, काय बैल अशी मैदानात पळतात. मैदानात पळणारी बैल वेगळी, सोशल मीडियावर पळणारी बैल वेगळी.
हा. रिसोड मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला, तिथं गाडी कशी पळालेली काय सांग?
गाडी तिथे तिन्ही फेर चांगल्या अंतरातच लागली, गट शिमी अंतरात काढला, फायनल बी अंतरात झाला.
हा. तिथलं तिथलं गाडीला स्पीड आणि आताचं गाडीचं स्पीड काय सांगताल?
अं, तिथलं ना आजचं गाडीचं स्पीड तसं सारखंच म्हणायचं. तिथं गाडी मत नव्हती तीन फेरं, आज गाडी वाय जरा सेमी फायनलला नऊ नंबर तासावर आली.
हा हा.
आणि आतनं पळणारी पब्लिकनं पळणं वाय जरा फरक आहे.
बैल कोणत्या गावचा आहे हो?
अं, हे आमच्या म- बैलांचा मालक तात्या पाटील, आंबेगावचा बैल तात्या पाटील शिंदे पाटलांचा बैल आहे.
हा.
त्या
म्हणजे आत्ता कुठं आहे सांभाळाय काय?
शिरसोडी.
शिरसवडीत आहे.
हम्म.
हा हा. काय म्हणजे त्याचं एक स्वरूप रेषा काय सांगचाला बैलाची?
म्हणजे कसं आहे, तात्यांनी बैल मला मागच्या वर्षी पाठवून दिला होता एका शब्दावर की बारीक ह्यो बैल घेऊन जा, तो बैल माझा नसून तुझाच बैल आहे असं म्हणूनच पळवायचा.
हा
आणि तिथनं आम्ही बैल आमच्या दोघांच्या नावावर पळतो आणि आता आतापर्यंत बैलांना आमच्या एक पंचवीस एक गुलाल केलं आणि दोघांच्या नावावर बैल पळतोय आतापर्यंत आमच्या.
हा हा. पंचवीस गुलाल केलं, पण तिथं देण्यातलं मैदान कुठलं हो ज्यानं म्हणजे तिथं आपली इज्जत ठेवली?
बैलाचं प्रत्येक मैदान म्हणलं जाईल देणार तर सगळी मैदान, कारण की बैलांना आतापर्यंत आमच्याकडे बैल पळतोय.
हा
तसं सेमी फायनल गट बैलाला कडनच आहे, कवचितच बैलाचं एखादं मैदान अपवाद की मधनं बैल पळाला असेल.
हा
पण बैलाचा आमच्या इतका विश्वास आमच्या बैलावर की बैलाला पब्लिक ना आला की बिनगोरच राहायचं, पब्लिक ना आला म्हणलं की बैल डबलच पळतो आमचा.
हा हा. आत्ताच्या काळात पब्लिकनं पळणं हे सुखाचं नाही काय हो?
पब्लिकनं पळणं सुखाचं बी नाही आणि दोन्ही खांद पब्लिकनं पळणं तर सुखाचंच नाही.
हा
आणि दोन्ही खांद बैलाची कड, तिन्ही फेरं उजवीनं कडनं पळणार, तिन्ही फेरं डावीनं कडनं पळणार, बैलाच्या खांदाचा काय टेन्शनच नाही.
हा. काय म्हणजे आता शिरसवडीकरांची रायफल एक अं, बैलगाडी क्षेत्रातलं वे- वेगळंच नाव आहे, ती का काय विषय झालाय तो नक्की?
काय झालं, बैलाला जरा दुखापत झाली पायाला, त्यामुळे बैल थांबलाय.
हा
पण त्याची जागा आमचा रुबाब आम्हाला त्याची जाणीव करून देत नाही. मैदानात आले की बाबा मार खाल्लाय ना आपण घरी गेलोय, तर रायफल कसा आपला आला मैदानात की गुलाल करून जायचं, तसा आमचा बैल जसा रायफल थांबलाय तसा बैलानं आम्हाला गुलाल प्रत्येक मैदानात घेऊन दिला.
हा. हा हा, आज गाडी कोणी आणली मैदानात काय?
आमचा ड्रायव्हर फिक्सच असतो भैया ड्रायव्हर बांबवड्याचा.
हा
म्हणजे जसं पहिलं मैदानात गुलाल घेतला भैयानं वाकळवाडीच्या, तेव्हापासून तो तो गाडी आहे.
हा हा हा
मी स्वतः ड्रायव्हर असून मी भैयालाच बसवतो.
हा. काय म्हणजे त्या बायाचा दिलदारपणा काय सांगताला?
नाही, प्रामाणिक पोरगं गाडी आणता आणि म्हणजे कुठं बी मैदान असून द्या, भैया आपल्या बैल पळा. आणि भैयाचं कसं आहे, आपला बैल पळायला जायचं म्हणलं की तो कुठनं बी बांबवड्यानं बैल आपल्या मैदानात हजर राहतो बैलाची गाडी आणायला.
हा हा. काय आता पुढलं नियोजन काय असणार रुबाबचं?
आता बैल पोळ्याला बैल पुण्याला जाणार, बैल एकवीस तारखेला बैल पोळा मैदान जा बै- बैल पोळा झाला की बैल चोवीस तारखेला याच मैदानावर येणार बैल पोळा.
हा हा हा. तर बघा मित्रांनो, आज अं, रुबाब क्वार्टर फायनलला राहिलेला आहे. एकदा म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी असणारे बैल भरपूर आहेत, फक्त सोशल मीडियात म्हणजे वर नेऊ शकत नाही त्यांना, कारण आपली बैल पळतात. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.